दिल्लीमध्ये Pankaja Munde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकत्र दिसले. निमित्त होतं ते Pritam Munde यांच्या वाढदिवसाचं. दिल्लीमध्ये भाजपचे खासदार आणि राज्यातील दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत प्रीतम मुंडेंचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री भारती पवार, रावसाहेब दानवे, भागवत कराड, गिरीश महाजन हे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी देवेंद्र फडणवीसांनी खुमासदार शैलीत भाषण केलं आणि थेट मुंडेंचीच गॅरंटी घेतली.
खरं तर अनेक वाढदिवसांना ताईंना आपण फोनवरून.
आनंदाचा दिवस आहे
वाइट वाइट बनाओ उसको.
की आपल्या खासदार प्रीतमताई
ये फोन पीछे कर लो.
यांचा 21वा वाढदिवस, तसा 16वाच आहे पण डिस्क्वालिफाय होतील म्हणून 21वा सांगतोय. का 25 असतंय? नाही नाही, लोकसभेत 21 चालतो. आज रावसाहेब दादांचं जेवण या ठिकाणी मिळालं असल्यामुळे प्रीतमताई सुटल्या असल्या तरी हे जेवण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे, ते तुम्हाला उधारीवर ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळे मिळून ठरवाल त्या दिवशी प्रीतमताईचं जेवण तुम्हाला सगळ्यांना मिळेल, ही गॅरंटी मी घेतो. ही मोदीजींची गॅरंटी नाही, ही माझी गॅरंटी आहे.